आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. येरवड्यात एकावर सराईताकडून गोळीबार, सहा संशयित ताब्यात. हॉटेलमध्ये पैशाची मागणी करून पैसे न दिल्यामुळे सराईतांनी एकावर गोळीबार केल्याची घटना गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास येरवडा येथे घडली. या घटनेत विकी राजू चंडालिया, राहणार जय जवान नगर, येरवडा हा तरुण जखमी झाला असून सात आरोपींविरुद्ध येरवडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी आकाश सतीश चंडालिया, अक्षय सतीश चंडालिया, अभिषेक श्याम चंडालिया, सर्वजण राहणार रेंज हिल्स, पुणे, त्याचबरोबर सुशांत प्रकाश कांबळे, राहणार पर्णकुटी सोसायटी, येरवडा, संदेश संतोष जाधव, संकेत तारू, दोघे राहणार जय जवान नगर, येरवडा या सात आरोपींविरुद्ध येरवडा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यामध्ये गोळीबाराच्या घटनेचे नेमके कारण समजू शकलेले नाही. वैयक्तिक वादातून गोळीबार झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबाराच्या घटनेतील आरोपींविरुद्ध पुणे शहर व ग्रामीण पोलीस हद्दीत गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास अग्रसेन हायस्कूलसमोर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये काही सराईत गुन्हेगार घुसले होते. हॉटेल चालक विकी चंडालिया याला त्यांनी पैशाची मागणी केली. पैसे देण्यास नकार दिल्यानंतर आरोपी आकाश चंडालिया यांनी त्याच्याजवळील पिस्तूल काढून विकीच्या दिशेने दोन गोळ्या झाडल्या. यातील एक गोळी त्याच्या पोटाच्या उजव्या बाजूला कमरेच्या वरती लागली. तसेच त्याने व त्याच्या साथीदारांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. गोळीबार करून सर्व आरोपी फरार झाले. घटनास्थळी तात्काळ येरवडा पोलिसांसह गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी धाव घेतली. अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त विजयकुमार मगर, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस उपायुक्त श्रीमती आरती बनसोडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. या प्रकरणी काही संशयित आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्यात आले आहे. घटनास्थळी पोलिसांनी दोन पुंगळ्या हस्तगत केल्या आहेत. अग्रसेन हायस्कूलसमोरील या हॉटेल संदर्भात यापूर्वी अनेक तक्रारी करण्यात आल्या आहेत. याच परिसरात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीकडून लुटमार तसेच दहशत निर्माण करण्याचे प्रकार यापूर्वी देखील झाले आहेत. रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या अनधिकृत हॉटेल, पानटपरी व इतर अवैध व्यवसायामुळे शहरात सातत्याने विविध गुन्ह्यांसह गोळीबारासारख्या गंभीर घटना घडत आहेत. यावर पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाईची मागणी करण्यात येत आहे. गोळीबार झालेले सदर अनधिकृत हॉटेलवर पोलीस तसेच महापालिका प्रशासन यांनी कायमस्वरूपी कारवाईची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. पुढील तपास येरवडा पोलीस करीत आहेत. Action Maharashtra News, Yerwada, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.